2025-26च्या पंचवार्षिक निवडणूक प्रचाराचा नारळ जेल रोड येथील पंचगाव मारुती मंदिर येथून करण्यात आला. सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीची सुरुवात 16 डिसेंबरपासून सुरू झालेल्या निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. यामध्ये मागील पंचवार्षिक निवडणुकीत बीजेपी या पक्षाकडून उमेदवारी केलेले विशाल संगमनेरे पुन्हा यावेळी बीजेपी या पक्षाकडून उमेदवारी करणार असून त्यांनी मागील वर्षात प्रभाग क्रमांक 18मध्ये 20 लाख लिटर क्षमतेचे जलकुंभची मागणी संपूर्ण करून प्रभाग काँक्रिटीकरण करण्यात आले. पथदीप बसवणे तसेच गार्डनमध्ये ग्रीन जिम यांच्यासह प्रभाग 18मध्ये चौका चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, महिलांसाठी गृह उद्योग योजना, महिला बचत गटाची कामे यासारखे विविध योजना विशाल संगमनेर यांनी आपल्या प्रभागात राबवल्या आहेत. विशाल संगमनेर यांच्या कामाचा आढावा घेऊन भारतीय जनता पार्टीने त्यांना पुन्हा संधी देण्याचं ठरवलं आहे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. विशाल संगमनेरे गेल्या इलेक्शनमध्ये जे निवडून आले आणि आत्ता जी ही संख्या उभी आहे ही तर माझ्यासाठी म्हणजे खूप कमी वाटते. यापेक्षा जास्त कार्य मोठं केले असल्यामुळे इथे जरी कमी असेल तरी तिथे देताना खूप मोठी संख्येने निवडून येणार आहेत आणि यासाठी त्यांच्या पुढच्या वाटचालीत आजच निवडून आले असंच आपण समजूया आणि आजच त्यांची गुलाल उधळायचा का नाही ते तुम्ही ठरवा. गुलाल म्हणजे प्रत्यक्ष जरी नसला तरीही तुम्ही जो दाखवलेला हा गुलालच आहे आणि या गुलालाच अजून रंग येऊ द्या आणि पुढच्या 5 वर्षात आपल्याला त्यांच्याकडून जी काय सहकार्य, जी काय मदत किंवा आपली जी कामं रखडलेली आहेत, रस्ता मेन, हे सगळ्या गोष्टी होणारच आणि ते सगळं काम आपले विशाल संगमनेरे करतील या अपेक्षेने आपण त्यांना निवडून देणार आहोत आणि त्यांना द्यायचंच आहे.
द्यायचं द्यायचं.
आजच ते विजयी झाले, आपण अशाच याच्यात टाळ्या वाजवा.
त्यांना आता आम्हाला इथे येऊन 20 वर्ष झाले, पण कुठं काही जरी असलं, लाईट बंद झाली, कधी काही झालं, 5 मिनटात लगेच इतकी तयारी करता का लगेच मावशी जा बरं बाहेर, लाईट आली की नाही बघा, पाण्याची सोय असो कशी असो, आणि कुठल्या अर्ध्या रात्री काही हे असलं तरी इतके कामं येतात का त्यांच्यासारखं खरंच काय आभार मानावं मला तेच कळत नाही. आणि माझ्या मुलांच्या बाबतीत तर विशेष नाही, माझ्या भूषणसाठी ते अर्ध्या रात्री उभे राहतात.
नेहमी इलेक्शन येतात आणि जातात. 45 वर्ष झाले महानगरपालिका जाऊन नगरपालिकेमध्ये बरेचसे काही लोक आले गेले, तर ज्यांनी काय केलं तर मला असं माहिती आहे की ज्याचं काम आहे, सूर्य कधी प्रकाश त्याला झाकत नाही, सूर्याचा प्रकाश लपून राहत नाही, तर आमचा विशाल भाऊचा प्रकाश कुठेच लपणार नाही आणि त्यांना भरपूर यश मिळणार आहे. ते निवडून तर आलेच असं समजून घ्या, पण जास्त मताने येणार आहे. तर 2-3च लोक निवडून येणार आहे. माझा आशीर्वाद आहे भाऊला.
यावेळी प्रभागातील महिला सुभा पाटील, कमल खोडे, सुनंदा पगारे, अन्नपूर्णा पगारे, अर्चना ओहोळ, निर्मला गवळी, सुनंदा हिंदुमती लोखंडे, मीनाक्षी भालेराव, प्रिया सोनवणे, शीतल जाधव, रेखा कांबळे, शीतल परदेशी, रुपाली सुनंदा पाटील संगमनेरे, मंगल सूर्यवंशी, पूजा सूर्यवंशी, गंगूबाई ठाकूर, योगेश आमोदकर, अजय महाले, भूषण भांगरे, योगेश कापडणीस, दिलीप कदम, सुधाकर चौधरी, PK. Mahajan, RV. Chaudhari, K. A. Ghonge, Bhaskar Patil, S. S. Wani, Eknath Nudure, Shravan Patil, Gautam Daware, Akshay Pawar, Aditya Bane, Akash Bhalerao, Yash Mohite, Shashikant Shinde, Bali Dhongade, Yuvraj Thorat, Deepak Rokade, Vinod Kharat, Bablu Bhavar, Prashant Kamalkar, Swapnath Vaydande यांच्यासह तरुण मित्र परिवार, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.